नमस्कार मंडळी, Pooja & Rudhav Vlogमध्ये आपल्या साऱ्यांचं स्वागत. आज मी तुम्हाला आपल्या ह्या व्हिडिओतून श्रावणाचं धार्मिक महत्त्व तसंच श्रावणामध्ये येणारे प्रत्येक सणवार ह्याबद्दल बोलणार आहे. देवशयनी एकादशीला अर्थात आषाढी एकादशीला भगवान श्रीहरी विष्णू योगनिद्रेत जातात आणि त्यानंतर सृष्टीचा सगळा कारभार आणि पालन ह्याची जबाबदारी महादेवांवर असते अशी मान्यता आहे. त्यामुळेच तर ह्या काळात महादेवांची उपासना केली जाते, नामस्मरण करण्यावर भर दिला जातो. श्रावण हा महादेवांचा पूजन, नामस्मरण, उपासना करण्यासाठी सर्वोत्तम महिना मानला गेला आहे. श्रावणातील प्रत्येक सोमवारला विशेष असं महत्त्व आहे. श्रावणी सोमवारी महादेवांना जलाभिषेक, दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक असं मोठ्या प्रमाणावर वेगवेगळे अभिषेक केले जातात आणि मनोकामना पूर्तीसाठी महादेवांकडे प्रार्थना केली जाते. प्रत्येक श्रावणी सोमवारी वेगवेगळ्या धान्याची शिवामूठ महादेवांना अर्पण केली जाते. श्रावणी सोमवारचे व्रत करणाऱ्या व्यक्तीची इच्छित मनोकामना पूर्ती होते, महादेवांची कृपा त्या व्यक्तीवर होते असं मानलं जातं. खरं तर श्रावणातल्या प्रत्येक वारी वेगवेगळ्या देवतांची पूजा केली जाते. श्रावणातला एक न एक दिवस साधने उपासनेसाठी अर्पण केलेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. श्रावणी सोमवारचं महत्त्व तर आपल्याला माहीतच आहे. श्रावणी मंगळवारी सुद्धा मंगळागौरीचं व्रत केलं जातं. खास करून नवविवाहित महिलांनी लग्नानंतरची पहिली सलग पाच वर्ष हे व्रत करावं. ह्या मंगळागौरीच्या व्रताला सुद्धा महादेव व माता पार्वती यांची पूजा केली जाते. अखंड सौभाग्यासाठी आणि सौख्यासाठी मंगळागौरीचे व्रत करण्यात येते. रात्री जागरण केलं जातं. जागरणाच्या वेळेला विविध खेळ खेळण्याची पद्धत आहे. श्रावणी बुधवारी काय असतं हे तुम्हाला माहिती आहे का? श्रावणातल्या प्रत्येक बुधवारी बुधाची आणि गुरुवारी बृहस्पतीची म्हणजे गुरुची पूजा केली जाते. या व्रतासाठी बुध आणि गुरुचं चित्र घेऊन पूजा केली जाते. हे व्रत सात वर्ष केलं जातं. धनसंपदा, बुद्धिचातुर्य, विद्याधन हे तर सर्वांनाच पाहिजे असतं. हे देण्याबद्दल ज्यांचा लौकिक आहे अशा बुध बृहस्पती यांची पूजा अनेक घरात पूर्वापार केली जाते. श्रावणातल्या शुक्रवारी केली जाते ती जीवतीची पूजा अर्थात जरा जिवंतिका पूजन. आपल्या संस्कृतीमध्ये लहान मुलांचे रक्षण करणारी, त्यांना उदंड आयुष्य देणारी, त्यांच्या उज्ज्वल भविष्याची इच्छा व्यक्त करणारी व्रतसुद्धा आहेत. त्यातला एक व्रत म्हणजे जरा जिवंतिका व्रत. श्रावणातल्या प्रत्येक शुक्रवारी आईने उपवास करावा, त्याचबरोबर जीवतीची पूजा करावी, जीवतीचा कागद मिळतो त्याची पूजा करावी.
दूध फुटाण्यांचा नैवेद्य दाखवावा. त्याचबरोबर आघाडा दुर्वांचा हार घालून गेजावस्त्र व्हावे. श्रावणातल्या कोणत्याही एका शुक्रवारी जीवती मातेसाठी एखादी सवाष्णसुद्धा जेवू घालावी. प्रत्येक श्रावणी शनिवारी अश्वत्थ मारुती व नरसिंह पूजन केलं जातं. श्रावणातल्या प्रत्येक शनिवारी अश्वत्थाची पूजा करण्याची प्रथा आहे. अश्वत्थाची पूजा म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली जो मारुती असतो त्याची पूजा म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करणं. तर एक कागद, ज्याला आपण जीवतीचा कागद म्हटलं जातं, त्या कागदावर सर्वच देवतांचे चित्र असतं. श्रावणात पूजा केल्या जाणाऱ्या जरा जिवंतिकेचं चित्र असतं, त्याचबरोबर नरसिंह भगवानांचं चित्र असतं. नागपंचमी श्रावणात येते, त्यामुळे त्यावर नागसुद्धा असतो. बुध बृहस्पती यांची पूजा करण्यासाठी त्यांचंसुद्धा चित्र त्या कागदावर असतं. हा कागद महिनाभर आपण देवघरात लावला की सगळ्या देवतांच्या पूजा त्या त्या वारी आरामात करता येतात. आत्ता मी तुम्हाला जे श्रावणातले जे वार आहेत त्याच्याबद्दलची माहिती तुमच्यासोबत शेअर केली. तर आता आपण श्रावणातल्या सणांकडे वळूयात. पहिला सण येतो तो नागपंचमी.
श्रावणात
श्रावणातल्या पंचमीला हा सण साजरा केला जातो. शेतकऱ्यांचा मित्र म्हणून या दिवशी ते नागाची पूजा करतात. या दिवशी नागाला कोणती इजा होऊ नये म्हणून जमीन खणली जात नाही, नांगरली जात नाही, चिरले जात नाही, अशा प्रथा आहे. आपल्या घरीसुद्धा आपण नागपंचमीची पूजा करतो. खेडोपाड्यामध्ये बघा वारुळाची पूजा केली जाते. याचा नागपंचमीचा जो डिटेल व्हिडिओ आहे तो आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही तो प्लीज चेकआउट करा. ह्यानंतरचा सण येतो तो नारळी पौर्णिमा.
नारळी
पौर्णिमा हा सण कोळी बांधवांसाठी विशेष आहे. या दिवशी समुद्राला नारळ अर्पण करून नव्या हंगामासाठी होड्या पुन्हा समुद्रात सोडल्या जातात आणि मासेमारीला सुद्धा सुरुवात होते. भावा बहिणींचे नाते अधोरेखित करणारा सण म्हणजेच रक्षाबंधन. हा सण भावा बहिणीसाठी खास असतो. ह्या दिवशी बहीण आपल्या भावाला राखी बांधते आणि भाऊ तिला तिचे रक्षण करण्याचे वचन देतो. यानंतरचा येणारा सण म्हणजे कृष्ण जन्माष्टमी. श्रीकृष्णाचा जन्मदिन म्हणून याच महिन्यात कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. ह्या दिवशी कृष्ण मंदिरात आणि घरी देखील मोठ्या उत्साहाने कृष्णाचा जन्मोत्सव केला जातो. तर दुसऱ्या दिवशी गोपाळकालाही मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. श्रावणाची सांगता करणारा सण म्हणजे पिठोरी अमावस्या अर्थात पोळा. पिठोरी अमावस्येचे देखील व्रत केले जाते. ह्या दिवशी दुसरा सण होतो पोळा. शेतकऱ्याचा उजवा हात आणि जीवाभावाचा मित्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बैलाची या दिवशी पूजा केली जाते. त्यांना सजवून त्या दिवशी गोडधोड खाऊ घालून शेतीच्या कामातून विश्रांती दिली जाते. मंडळी, एवढी सगळी व्रतवैकल्य सण श्रावणात येतात आणि प्रत्येक व्रतवैकल्य मनुष्याला सुखसमृद्धीच्या दिशेने घेऊन जातात. त्यामुळे श्रावण महिन्याला धार्मिक महत्त्व तर आहेच, सोबतच वैज्ञानिक महत्त्व देखील आहे. श्रावणात ऋतूतील बदलामुळे माणसाच्या शरीराची पचनक्रिया मंदावलेली असते. या महिन्यात सतत सण असल्याने केल्या जाणाऱ्या उपवासांमुळे आपल्या पचनसंस्थेला थोडी विश्रांती मिळते आणि शरीरातील सर्व दूषित पदार्थ बाहेर पडतात.
वैज्ञानिकदृष्ट्या श्रावण महिन्यात काय खावे काय खाऊ नये हे देखील महत्त्वाचे आहे. या महिन्यात पालक, मेथी, लाल भाजी, चाकवत अशा पालेभाज्या खाणे चांगले नसते. या ऋतूमध्ये बॅक्टेरिया आणि कीटकांचे प्रमाण देखील वाढते. श्रावणात पावसाचे देखील वेगळेच रूप आपल्याला पाहायला मिळते. या पावसाचे वर्णन करताना बालकवी यांना देखील मोह आवरला नाही.
नाही.
म्हणूनच त्यांनी लिहून ठेवले, श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. हा व्हिडिओ यायला थोडा वेळ लागला, त्याबद्दल क्षमस्व. श्रावणाच्या सुरुवातीलाच हा व्हिडिओ यायला हवा होता. याच्या मागचा उद्देश हाच आहे, या व्लॉगच्या मागचा उद्देश हाच आहे की श्रावणातील व्रतवैकल्य, सण, महत्त्व हे तुम्हाला कळावेत. मला जेवढी याच्याबद्दलची माहिती होती ती तुमच्यासोबत मी शेअर केली आहे. आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत आणि कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा कसा वाटला व्हिडिओ ते. नवनवीन इंटरेस्टिंग व्लॉगसाठी आजच चॅनलला फॉलो करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.